तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीनं काळेभोर लांबसडक केस हवे असतील, तुमचे सुद्धा केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील, वयाच्या अगोदर केस पांढरे व्हायला लागलेले आहेत आणि केस गळती तर इतकी जास्त प्रमाणात होतीये की भरपूर एकदा केस विंचरायला लागले तर भरपूर केस आपल्या कंगव्यामध्ये येत आहेत आणि अशा पद्धतीच्या खूप साऱ्या समस्या असतील तर आजचा व्हिडिओ त्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. अनेक छोट्या मोठ्या टिप्स मी याच्यामध्ये दिलेल्या आहेत ज्याचा तुमच्यासाठी भरपूर जास्त उपयोग होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक होम रेमेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन गोष्टी वापरणार आहेत. त्याच्यातली पहिली गोष्ट आहे मेथीदाणे. मेथीदाणे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी भरपूर जास्त प्रमाणात फायदेशीर असतात. केसांबरोबरच आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी मेथीदाणे खूप जास्त प्रमाणात फायदेशीर आहेत आणि खूप स्वस्तामध्ये मिळतात आणि खूप आपल्या शरीरासाठी, आपल्या केसांसाठी त्याचे पोषक घटक जे आहेत ते खूप फायद्याचे आहेत. आता इथं ना आज मी माझ्या केसांवरती हेअर मास्क अप्लाय करणार आहे, तर त्यासाठी मी इथं आदल्या दिवशी संध्याकाळी मेथीदाणे थोडेसे भिजत घालणार आहे. आता तुम्ही इथं तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या केसांच्या लेंथनुसार आणि व्हॉल्यूमनुसार मेथीदाणे भिजत घालायचे आहेत. आता मी इथं साधारणतः अडीच चमचे जे आहेत तर ते मेथीदाणे भिजत घातलेले आहेत. मेथीदाणे फुलल्यानंतर खूप जास्त क्वांटिटी होते, तर त्याच्यामुळे तुमच्या केसांच्या लेंथनुसार आणि व्हॉल्यूमनुसार मेथीदाणे भिजत घाला. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकताय मेथीदाणे एकदम छान पद्धतीनं भिजलेले आहेत, फुगलेले आहेत आणि पाण्याचा जो कलर आहे तो सुद्धा छानपैकी चेंज झालेला आहे. आता इथं जे पाणी मी याच्यामध्ये मेथीदाणे भिजत घालताना टाकलं होतं तर ते थोडंसं कमी घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल त्याच्यासोबत मी एक सिरमसुद्धा बनवणार आहे ज्याचासुद्धा केसांच्या वाढीसाठी भरपूर जास्त फायदा होतो. ते जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर आदल्या दिवशी मेथीदाणे भिजत घालताना थोडंसं जास्त पाणी भिजत टाका त्याच्यामध्ये, जेणेकरून पाणी जे आपण सिरम बनवणार आहोत त्याची क्वांटिटी थोडीशी जास्त होईल. आता दुसऱ्या दिवशी हे जे मेथीदाणे आणि पाणी आहेत तर ते व्यवस्थित आपल्याला छानपैकी बॉईल करून घ्यायचेत, जेणेकरून आपल्या केसांच्या ज्या काही केस गळती आहे, केस पांढरे होणं किंवा केसांना मजबूती नसणं, केसांना शाईन नसणं अशा भरपूर साऱ्या समस्या असतात. तर त्या समस्यांसाठी भरपूर जास्त इफेक्टिव्ह असणारी रेमेडी आज आपण करणार आहोत. मेथीदाणे कुठल्याही फॉर्ममध्ये आपण आपल्या केसांसाठी वापरले तर त्याचा बेनिफिट होतोच होतो, पण ज्या पद्धतीनं आपल्याला खूप जास्त इफेक्ट हवा असेल तर आपल्याला प्रोसेससुद्धा थोडीशी व्यवस्थित प्रॉपर करावी लागते. तर त्याच पद्धतीनं फक्त मेथीदाणे जर तुम्हाला अशा पद्धतीनं फक्त मेथीदाणे आणि त्याचं पाणी आपण फक्त भिजत घालून जर अप्लाय करून रिझल्ट येत नसेल तर त्याच्या पुढची स्टेप म्हणजे अशा पद्धतीनं मेथीदाणे व्यवस्थित बॉईल करायचे आणि छान एक हेअर मास्क जो जो मी पुढे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे अशा पद्धतीनं केसांना अप्लाय करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता इथं हे जे मेथीदाणे आहेत ते व्यवस्थित बॉईल करून घ्यायचे. लक्षात ठेवायचं इथं गॅस एकदम स्लो ठेवायचा, अजिबात गॅस मोठा करायचा नाही आणि छानपैकी मेथीदाणे शिजवून घ्यायचे आहेत. पाच ते दहा मिनिटात मेथीदाणे व्यवस्थित बॉईल होऊन जातात. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित थंड होऊन द्यायचं. नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत ते व्यवस्थित कूल डाऊन होऊन द्यायचं. आता हे सगळं थंड झालेलं आहे मिश्रण. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे मेथीदाणे जे होते त्याच्यातलं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून या पाण्याचा वापर आपण केसांसाठी सिरम म्हणून करणार आहोत आणि जे मेथीदाणे राहिलेले आहेत तर त्याची पेस्ट बनवून हेअर मास्क करणार आहोत. पण आता फक्त इथं मेथीदाणे फक्त वापरून हेअर मास्क करणार नाही, तर आपल्या केसांच्या केस गळतीला रोखण्यासाठी आणि केस जास्त प्रमाणात आणि खूप जलद गतीने वाढण्यासाठी मेथीदाण्यांबरोबर मी आज इथं वापरणार आहे अजून एक गोष्ट, जी सुद्धा आपल्या केसांच्या वाढीसाठी, केस गळतीचं प्रमाण कमी करण्यासाठी आणि केसांना मजबूत काळंभोर ठेवण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. कारण आजकाल वयाच्या अगोदरच केस पांढरे व्हायला लागतात, वयाच्या अगोदरच केस गळतीसुद्धा सुरू झालेली असते. तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण सुरुवात खूप लवकर करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आता इथं मेथीदाणे घेतलेले आहेत आणि त्याचसोबत मी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे कढीपत्ता. आता कढीपत्तासुद्धा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे, त्याच्यामुळे मेथीदाणे आणि कढीपत्ता या दोघांचा हेअर मास्क जो आहे तो आज मी माझ्या केसांना अप्लाय करणार आहे. आता मिक्सरमध्ये छानपैकी याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकून पातळ करू शकता, पण खूप जास्त पातळ झालं तर मग ते केसांमधून पाणी खूप जास्त बाहेर पाणी झिरपायला लागतं आणि मग हेअर मास्क वाळण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागतो. तर इथे छानपैकी मी नॉर्मल कन्सिस्टन्सी ठेवून, एक क्रीमी कन्सिस्टन्सी ठेवून मी व्यवस्थित त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता छानपैकी ही पेस्ट तयार झालेली आहे, ज्याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा आहे आणि मेथीदाणेसुद्धा आहेत आणि या दोघांचा बेनिफिट आपल्या केसांसाठी भरपूर जास्त आहे आणि मेथीदाणे आणि कढीपत्ता आपल्या केसांसाठी रामबाण आहेत. केसांच्या कुठल्याही समस्या असतील तर त्या सगळ्या अगदी कुठल्याही समस्या असतील तर त्या या दोघांच्या वापरामुळे अगदी कमी होण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. आता हे जे पाणी आपण तयार करून घेतलेलं आहे, व्यवस्थित बॉईल करून घेतलेलं आहे हे पाणी, तर हे पाणी केसांवर अप्लाय करण्यासाठी तुम्ही छान पद्धतीनं हे स्टोअर करू शकता अशा पद्धतीच्या स्प्रे बॉटलमध्ये, जे वापरण्यासाठी खूप हँडी होऊन जातं. आता तुम्हाला इथं जर हे पाणी सारखं सारखं बनवायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही एकाच वेळी जास्त प्रमाणात बनवून ते फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या केसांवरती हे अशा पद्धतीनं स्प्रे करून अप्लाय करायचं आहे.
ज्याचा कोणताही केसांना साईड इफेक्ट तर होत नाहीच, त्याचबरोबर केस आपले ऑइलीसुद्धा किंवा चिकटसुद्धा चिपचिपेसुद्धा वाटत नाहीत. हे तुम्ही अप्लाय केल्यानंतर थोड्या वेळानंतर नॉर्मल केस आपले सुकून जातात, जसं आपलं पाणी सुकून जातं तसं केससुद्धा सुकून जातात. तर अशा पद्धतीनं हे तुम्ही स्प्रे करून केसांवर दररोज अप्लाय करू शकता, ज्याचासुद्धा केस गळती कमी करण्यासाठी आणि केस वाढीसाठी भरपूर जास्त उपयोग होतो. आता इथं मी हे तुम्हाला अप्लाय करून दाखवते. तर इथं मी ऑलरेडी हेअर ऑइलिंग केलेलं आहे, कारण मला हेअर मास्क अप्लाय करायचा आहे. पण अशा पद्धतीनं तुम्ही हा जो स्प्रे आहे तर तो व्यवस्थित केसांवर अप्लाय करू शकता, जेणेकरून मेथीच्या पाण्याचे जे बेनिफिट आहे ते दररोज आपल्या केसांना मिळतील. केसाचं आपल्या टाळूचं आरोग्य व्यवस्थित राहील आणि त्याच्यामुळे ना केस गळती भरपूर जास्त प्रमाणात कमी व्हायला मदत होईल. आता यानंतर हा जो हेअर मास्क तयार केलेला आहे तो हेअर मास्क मी अप्लाय करते. आता हेअर मास्क अप्लाय करताना जर तुम्हाला तुम्ही केसांना तेल लावलं नसेल तर याच्यामध्ये तुम्ही तेलसुद्धा ॲड करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता. मी इथं ऑलरेडी केसांना दोन दिवसापूर्वी तेल अप्लाय केलेलं आहे, म्हणजे सॅटर्डे संडे, आणि त्यानंतर मी मंडेला हेअर वॉश करते. तर व्यवस्थित मी छान पद्धतीनं ह्याच्यामध्ये तेल वगैरे काहीही टा ॲड केलेलं नाही, कारण मी ऑलरेडी तेल अप्लाय केलेलं आहे. व्यवस्थित माझ्या टाळूला केसांना तेल दोन दिवस अप्लाय झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आता इथं हा जो हेअर मास्क आहे तो सुद्धा अप्लाय करते. केसांच्या छान पद्धतीनं असं पार्टिशन करायचं आणि व्यवस्थित हेअर मास्क सगळीकडे अप्लाय करून घ्यायचा. हा थोडासा स्टिकी असतो, त्यामुळं लावताना थोडासा व्यवस्थित काळजी घ्यायची आणि सगळीकडे अप्लाय करून केस व्यवस्थित आहे ते वरती बांधून ठेवायचे. पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास तुम्हाला जसा वेळ आहे त्या पद्धतीनं हा हेअर मास्क व्यवस्थित सुकून द्यायचा, जेणेकरून त्याचे सगळे बेनिफिट आहेत ते आपल्या केसांना मिळतील. आता इथं मी व्यवस्थित हेअर मास्क सगळीकडे अप्लाय केलेला आहे. आता केस व्यवस्थित बांधून ठेवले आणि थोडा वेळ ते सुकू देणार आणि त्याच्यानंतर नॉर्मल आपला जो काही शॅम्पू असेल, खूप स्ट्रॉंग शॅम्पू वापरायचा नाही, माइल्ड शॅम्पूनं केस आपले व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून घ्यायचे आहेत. याचा जास्त तुम्हाला बेनिफिट हवा असेल तर मी सांगितल्या पद्धतीनं अगोदर केसांना तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा मास्क जो आहे तो अप्लाय करायचा. ह्याचे भरपूर जास्त चांगले रिझल्ट मिळतात आणि केस गळती कमी होण्यासाठी मदत होतेच होते. त्याचबरोबर केस जी आपली जी केसांची स्ट्रेंथ असते, जो व्हॉल्यूम असतो तो वाढण्यासाठी आणि केस मजबूत होण्यासाठी याचा खूप जास्त फायदा होतो. आठवड्यातून दोन वेळेला किंवा आठवड्यातून एकदा तुम्ही हे हा हेअर मास्क तुमच्या केसांसाठी नक्की अप्लाय करू शकता, ज्याचा तुमच्या केसांसाठी केस वाढीसाठी भरपूर जास्त फायदा होईल. जसं मला झालेला आहे, जसं माझ्या केसांमध्ये चेंज झालेला आहे, तसं तुमच्या केसांमध्ये चेंज होऊन तुमच्यासुद्धा केसांची वाढ नक्की व्हायला सुरुवात होईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आणि इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. Bye bye.